राहुरी फॅक्टरीत डुकरांचा तीव्र उपद्रव, नागरिकांचा संताप, 7 दिवसात बंदोबस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा. राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर, कराळेवाडी कामगार वसाहत भागात डुकरांच्या उपद्रवामुळे नागरिक त्रस्त झाले असून या भागात नागरिकांनी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्याकडे निवेदन सादर करून तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, कराळेवाडी परिसरातून निघणाऱ्या नाल्याचे सांडपाणी हे मोकळ्या जागेत सोडले जात असून त्यामुळे परिसरात साचलेली घाण आणि दलदल यामुळे परिसरात डुकरांचा वावर वाढला आहे. ही परिस्थिती गंभीर असून त्यामुळे रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. येत्या 7 दिवसात डुकरांचा आणि सांडपाण्याचा योग्य बंदोबस्त न झाल्यास परिसरातील नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. याप्रसंगी अंबिकानगर मित्रमंडळाचे रमेश मोरे, अनिल एवरे सर, रोहित काळे, सचिन जाधव, दीपक कांबळे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
त्रासमुळं त्या मुलांना इतका त्रास सहन करावा लागतो. आता आम्ही सीओ साहेबाला हात जोडून एवढीच नम्रता केलेली आहे का डुकरांचा या मोकाट जनावरांचा त्यांनी बंदोबस्त करावा आणि ही नाली त्यांनी स्वच्छता करून एक अशी सरळ मार्गाने काढी, जेणेकरून लोकांना त्याचा ताण नाही झाला पाहिजे. एवढीच हात जोडून नम्र विनंती. जय हिंद, जय शिवराय.